सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर कॉलेजमध्ये पारंपरिक उत्साहात नागपंचमी साजरी. जयसिंगपूर येथील जयसिंगपूर कॉलेजमध्ये नागपंचमी सण पारंपरिक उत्साहात आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या बहारदार सादरीकरणासह साजरा करण्यात आला. महिलांच्या जीवनातील या विशेष सणाचं महत्त्व अधोरेखित करत या हा उपक्रम लैंगिक संवेदनशीलता अभियान अंतर्गत राबवण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर सूरज मांजरे यांनी केलं.
प्रारंभी सांस्कृतिक समिती प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संदीप तपकीर यांनी नागपंचमीच्या धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्वावर भाष्य करत उपस्थितांचे प्रबोधन केलं. कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सुरत मांजरे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत स्त्री सक्षमीकरणाच्या दृष्टीने अशा उपक्रमांचं महत्त्व स्पष्ट केलं. यावेळी विद्यार्थिनींनी पारंपरिक पोशाखात झिम्मा, फुगडी आणि पारंपरिक लोकगीतांवर सादर केलेल्या कला परंपरेमुळे कार्यक्रमाला विशेष रंगत आली. सांस्कृतिक वारशाचे दर्शन घडवताना विद्यार्थिनींनी आपली कला चातुर्य आणि सांस्कृतिक बांधिलकी प्रभावीपणे सादर केली. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये स्त्री सन्मान, परंपरेची जपणूक आणि सामाजिक भान वाढीस लागल्याचे स्पष्टपणे जाणवले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.